मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यातील औद्योगिक विकास हा खुंटलेला आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये एकही औद्योगिक संस्था निघाली नाही. हे या दुष्काळी भागाचं सर्वात मोठं दुर्दैव आहे आणि या दुष्काळी जनतेच्या जखमेवरती आता मीठ चोळण्याचं काम काही राजकीय नेत्यांनी सुरू केले असल्याची टीका होऊ लागली आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काही अधिकाऱ्यांना घेऊन जत तालुक्यातील उमदी येथे एम I D C सुरू करण्यासंदर्भात जागेची पाहणी केली आणि ही पाहणी केल्यानंतर उमदी येथील एक अत्यंत दिग्गज नेते व शिवसेनेचे जत तालुका संपर्क प्रमुख निवृत्ती शिंदे सरकार यांनी एक अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली आहे आणि त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती सडेतोड टीका केली आहे. जत तालुक्यातील जनतेला फसवण्याचे काम अनेक नेत्यांनी केले आहे. विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत तसेच आमदार विनय कोरे यांच्यासह अनेक नेत्यांनी अनेक ठिकाणी जमिनी घेऊन उद्योगधंदे सुरू करण्याच्या थापा दिल्या, मात्र मागील वीस वर्षात एकही उद्योग सुरू झाला नाही. आमदार गोपीचंद पडळकर यांनीही जनतेची दिशाभूल करू नये आणि जनतेला फसवू नये अशी टीका निवृत्ती शिंदे सरकार यांनी केली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
गेल्या दोन दिवसापूर्वी उमदी व परिसरामध्ये विधान परिषद सदस्य गोपीचंद पडळकर यांनी उमदी गावामध्ये भेट देऊन तारांकित एम I D C स्थापन करण्यासाठी म्हणून दोन दोन हजार एकर जमिनीची पाहणी केली. कुठल्या आधारावर यांनी दोन हजार एकरची पाहणी केली आणि ते मंजुरी आहे का? यापूर्वी वस्त्रोद्योग मंत्री उदय सावंत यांनी उमदीला भेट दिली, त्यावेळी आम्ही पाणी संघर्ष समिती व शिवसेनेच्या वतीने त्यांना मागणी केलतो, रो रोज रोजगार मिळावा तरुणांना, ह्यासाठी आम्ही त्यावेळी त्यांनी काय तर प्रयत्न करू असं सांगून गेले उद्योगमंत्री. आता गोपीचंद पडळकर सारखे लोक जर इथे येऊन दिशाभूल करत असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही. जे होणार आहे का ते पहिलं सांगा. यापूर्वी उमदी परिसरामध्ये विद्यमान आमदार यांनी जागा घेतली, कॉलेज काढतो म्हणून अजूनही त्याचं काय केलेलं नाही. मोरबगीसारख्या आमच्या पूर्व भागामध्ये विद्यमान आमदारांनी कारखाना काढतो म्हणून गरीब शेतकऱ्यांच्या शंभर दीडशे एकर जमीन घशात घातलेली आहे, अद्यापर्यंत तिथं कारखान्याचा पत्ता नाही. आणि जनस्वराज शक्ती पक्षाचे विनय कोरे यांनी सोनलगीसारख्या आमच्या गावामध्ये शेकडो एकर जमीन घेऊन साखर कारखाना काढतो म्हणून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी गेली वीस वर्षे झाले अद्यापर्यंत कारखाना नाही, काही नाही. त्या शेतकरी कुठल्या तरी आमच्या मुलांना नोकऱ्या लागतील ह्या उद्देशाने जमिनी दिलेल्या होत्या. आता गोपीचंद पडळकर सारख्यांनी येऊन एम I D C उमदीसारख्या ठिकाणी करायचं हे निवडणुकीच्या तोंडापुढं लोकांची दिशाभूल करण्यासाठी हा प्रयत्न आहे. जर सारख्या ठिकाणी एम I D C बंद अवस्थेत आहे, त्याचं काहीतरी तुम्ही करा. आज आम्ही एम I D सीमध्ये जाऊन बघतो, एक टायर रिमोटची कंपनी, एक दूध डेअरीशिवाय तिथं काही नाही. होणं आम्हाला गरजेचं आहे, पण होणार आहे का, कुठल्या आधारावर होणार आहे, अशी दिशाभूल करण्याचं थांबवा. आणि शेतकऱ्यांना फसवणुकीचा दावा आहे हा. यापूर्वी शेतकऱ्यांच्या जमिनी लाटलेल्या आहेत, तिथं कारखाने नाही, काही नाही, आणि परत हा घाट घातलेला आहे. इथली जनता कधी खपवून घेणार नाही.